Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. Geo मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. सांगता येईना आणि सहनही होईना, शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने खानापूरसह तासगाव तालुक्यात मोठी कारवाई केली आहे. या मोठ्या कारवाईत अग्निशस्त्रासह तलवार बाळगणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यानुसार विट्यातील एकासह मिरज तालुक्यातील करोली येथील दोघांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. मनेराजुरीसह विटा शहर हद्दीत स्थानिक अन्वेषण विभागाने सापळा लावून ही मोठी कारवाई केली आहे. त्यानुसार तासगाव आणि विटा पोलीस ठाण्यात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या आदेशानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि सिकंदर वर्धन यांच्या पथकाने विट्यासह मनेराजुरी परिसरात सापळा लावून मोठी कारवाई केली आहे. या मोठ्या कारवाईत अग्निशस्त्रासह तलवार बाळगणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी साईनाथ सुनील धुमाळ वय वर्ष वीस, राहणार मायाक्कानगर विटा आणि रोहित मच्छिंद्र माने वय वर्ष सव्वीस, राहणार करोली, तालुका मिरज या दोघांना शस्त्रासह अटक केली आहे. याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून मिळालेली माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील सूर्यकांत साळुंखे यांना खबऱ्याकडून विट्यात तलवार बाळगून एक इसम फिरत आहे अशी माहिती मिळाल्यानंतर विटा येथील मायाक्कानगर परिसरात पोलिसांनी सापळा लावला असता साईनाथ सुनील धुमाळ वय वर्ष वीस, राहणार मायाक्कानगर विटा हा संशयित इसम हातात प्लास्टिकचे पांढरे पोते घेऊन येताना दिसला. यावेळी त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडे असणाऱ्या पोत्यात एक लोखंडी तलवार मिळून आली. त्या तलवारीबाबत धुमाळकडे माहिती घेतली असता त्याने स्वतःची दहशत माजवण्याच्या उद्देशाने तलवार बाळगल्याची कबुली दिली.
या प्रकरणी धुमाळ विरुद्ध विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसरीकडे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील पोलीस कर्मचारी सागर टिंगरे आणि दरिबा बंडगर यांना गोपनीय खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की करोली एम तालुका मिरज या परिसरात अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगून एक इसम थांबला आहे. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने करोली फाटा या ठिकाणी सापळा रचून करोली फाटा ते मणेराजुरी रस्त्यावर रोहित मच्छिंद्र माने या संशयितास ताब्यात घेतले असता त्याच्या कमरेला एक पन्नास हजार रुपये किमतीचे विनापरवाना अग्निशस्त्र मिळून आले. त्यानुसार तासगाव पोलीस ठाण्यात रोहित माने विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूणच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केलेल्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.